हे निवडणूक असते, निवडणुकीमध्ये जय पराजय हा अनिश्चित असतो. प्रयत्न आम्ही सगळे केले पाहिजे, आम्ही करतो, अन्य पक्षाचे लोक प्रयत्न करतात, उमेदवार उभे करतात. कधी कधी उमेदवार असेल किंवा आमचे प्रचार यंत्रणा असेल, नियोजन असेल, यामध्ये फरक पडतो. 17मध्ये नक्कीच आम्ही चांगलं यश प्राप्त केलेलं होतं जिल्ह्यामध्ये. यावर्षी यश आलेलं नाही आहे, आम्ही मान्य करतो. मतदारांचा आभार मानलं पाहिजे आम्ही आणि त्यांचा दिलेला कौल आम्ही मान्य केला पाहिजे. हे खरं आहे की 17च्या निवडणुकीमध्ये आणि जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला यश आलं होतं त्या तुलनेत फार कमी यश आलेलं आहे. आम्ही अपयशी ठरलेलो आहोत विजयामध्ये, हे खरं आहे. कलह ठेवायची गरज नाही आहे. एकदा सिम्बॉल आलं सगळे लोक कामं करतात, काही गरज नाही आहे. कलह असता तर विधानसभामध्ये आम्ही इतके विधानसभा क्षेत्र जिंकलेले आहेत. 6 पैकी 5 विधानसभा आम्ही जिंकल्यात बल्लारशाह त्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तर तेव्हा हा कलह वगैरे कधी आला नाही समोर, आता कशाला कलह येणार आहे? हे बा, मंत्रीपद आणि विजय असं असतंय की कधी कधी काय होते, आता 96 मध्ये शांतारामजी पोटुके मंत्री होते आणि ते मंत्री असताना मी जिंकलो होतो. आता 19 मध्ये मी मंत्री होतो तेव्हा काँग्रेस जिंकली होती. मग इथं मंत्रिपदाचा काय संबंध येत? मंत्री जो असतो त्या मंत्री जेव्हा बनतो किंवा आमदार बनतो किंवा कोणी खासदार बनतो, ज्या पदावर आपण आहोत, आमदारकी असेल खासदारकी असेल, त्यांनी ज्या लोकांनी आपल्याला निवडून देण्याकरता मदत केली नगरसेवकांनी, त्यांना विजयी करण्याची जिम्मेदारी आमची असते. मग त्यात मंत्रिपद जरुरी राहत नाही. नियोजन आणि श्रम असेल, परिश्रम असेल, प्लॅनिंग चुकलं असेल कुठेतरी आणि अशा प्रकारे अपयश येऊ शकतं कधी कधी. ते आलेलं आहे, आम्ही मान्य केलं पाहिजे. मतदार आहे, मतदारांना जे आवडतं ते मतदार करतात. कोणाचीही निवडणूक यंत्रणा त्या पक्षाची चांगली असेल एवढंच म्हणता येईल. आहेत नगर महानगरचं इलेक्शन आता लागलेलंच आहे, जिल्हा परिषद येणार आहे, पंचायत समिती येणार आहे. या पराभवातून नक्कीच आमचा पक्ष काही ना काही बोध घेईलच. जिल्ह्यातील घेतील, विदर्भातील नेते घेतील, महाराष्ट्रातील लोक घेतील. काय त्यांच्याकडून इथून काय यंत्रणेमध्ये काही बदल करण्याचा, काही कुठं चुकलेलं आहे, पदाधिकाऱ्यांमध्ये काही काम करण्याची पद्धती चांगली नाही आहे का, आपण निवडलेले पदाधिकारी योग्य आहेत की नाही, हे विचार करतील, पक्ष विचार करेल ना. आम्ही 2025 मध्ये 24मध्ये लोकसभेत अपयश आलं आम्हाला महाराष्ट्रभर. ताबडतोब आमची यंत्रणा एकदम जागृत झाली, केंद्रापासून राज्यापर्यंत, आणि इतक्या पद्धतशीरपणे विधानसभेत आम्ही समोर गेलो की विधानसभेत आम्हाला 130-32 आमदार जिंकले आमचे, की ज्या ठिकाणी फक्त 9 खासदार जिंकले होते त्या ठिकाणी 132-33 खासदार आमदार जिंकणं एकदम 6 महिन्यामध्ये आमची नियोजन बदललं, काम कधी पद्धती बदलली, एक बोध घेतला आणि आम्ही मोठे यश प्राप्त केलं, सत्तेमध्ये गेलो महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणूनच नाही तर मुख्यमंत्रीपर्यंत आम्ही बनलो, आमचा पक्ष बसला आहे. म्हणजे नक्कीच या पराभवातून आम्ही बोध घेऊ. याकरता आमचे आमदार 5 आहेत, कमी नाहीत, हे आम्हाला माहीत आहे. त्यामध्ये मंत्रिपद असावं नसावं हा वेगळा विषय आहे, पण आमदार तर आहे ना आम्ही लोक, आमचे आमदार आहेत. आम्ही पद्धतशीरपणे जिंकण्याचा प्रयत्न करू तिथे त्या ठिकाणी. आम्ही जिद्दीनं काम करणारी मंडळी आम्ही लोक आहोत. हा काँग्रेसचा गड कधी होता ना, त्याला आम्ही उद्ध्वस्त केलेले आम्हीच मंडळी आहोत, आमचे आमदारच आहेत, आमचे पदाधिकारीच आहेत. एका निवडणुकीमध्ये आम्हाला अपयश आलं हे मान्य करतानाच आम्ही निराश हताश नाही, आम्ही जिंकण्याकरता समोर जाणार आहोत, पुन्हा जाऊ, जिंकू. Thank you.